निषेध करतो, निषेध. यशवंत माने निषेध करतो मी. निषेध करतो यशवंत मानेचा. अरे पंढरपूर तालुक्याचं गाव मोहोळ तालुका. हा? तू काय सांगायला? तू काय सांगायला?
आम्ही या आमदारांचा निषेध करतो.
तू पेंडूला राहतो का तू? हा? काय सांगतोय? काय सांगतोय? निषेध यशवंत मानेचा. निषेध, निषेध, निषेध यशवंत मानेचा. अरे हा पंढरपूर तालुक्यात तू येऊन तुला कळतंय. तू ठरवलं का आम्ही कुठे जायचं? हा? 100 लोक मारतील. त्यातलं फक्त महाराष्ट्रातलं एक.
आता लगेच ते तुम्ही ऐका ना, मुळात हा नियोजनाचा विषय नाही. मला जरा आपलं बजेट, पैसे हवे की नाही, विकास करायचे की नाही, 2 महिन्यात आपण टेंडर निघायला पाहिजे की नाही?
हा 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 दादा, तुम्ही अध्यक्ष आहात, पालकत्व तुम्ही आहात म्हणून आणि आम्ही तुम्हाला हक्काने या ठिकाणी तुम्हाला हा विषय सांगतो.
अरे बाबा, हक्काने सांगितलं. हा विषय जिल्हा नियोजनचा आहेच नाही. नाही, एक मिनिट. तुम्ही सगळे बसा, मी जरा मुद्दा सांगतो, बसा ना, बसा ना.
दादा, एक मिनिट दादा, पंढरपूर तालुक्याची कुणाची गाव आहे ते? हा? आमच्या लोकांची कुठे जायचं? अनगरला जायचं. अनगर कुठं आहे? मी तुला तू खाली राहतो. मी बोलतो, तू बस खाली, तू बस खाली. मी बोलतो ना, तू कशाला बोलतो मध्ये? मी अध्यक्ष बोलतो, तुला नाही बोललो, तुला नाही बोललो, मी नाही बोललो तुला. मंत्री साहेबांनी तात्पुरती स्थगिती देऊन त्या ठिकाणी फेर सर्वे करून फाईल सीएमओ ऑफिसला दाखल करण्यात यावी असा शेरा मारला दादा आणि फेर सादर करण्यास सांगितले.
अरे बाबा, आता आज वार कोण आहे? शनिवार, मंगळवारी घेऊया ना परत.
दादा दादा एकच तुम्हाला सांगतो, पालखी महामार्गावर पंढरपूर, पुणे पंढरपूर मोहोळ ह्या पालखी महामार्गावरची गाव दादा, आम्ही तिथून 30 किलोमीटर आतमध्ये दादा आणि मोहोळ आम्हाला
बघा, तुम्ही किती वेळ भाषण केलं तरी त्याचं उत्तर हेच आहे की मंगळवारी आपण त्याची फाईल मूव्ह करून रिसर्च जीआर काढू.
नाही नाही नाही, परंतु दादा या ठिकाणी तुम्ही अधिकाऱ्यांना तुम्ही विचारणार आहे का नाही कशी? मी बोललो ना, आमची गाव इकायला काय तू? आमची गाव इकायला काय? आमची गाव इकायला काय तुम्हाला? हा, मी अध्यक्ष महोदयाला बोलतोय. अध्यक्ष महोदय, हा विषय मला एक मिनिट फक्त दादा बोलू द्या. दादा, अतिशय सिरियस विषय, मला बोलू द्या 2 मिनिटं.
मी अतिशय बसा ना, बसा.
मला फक्त एक मिनिट बोलू द्या दादा, एक मिनिट बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट दादा बोलू द्या.
नाव कशासाठी घेतलं? राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
थांबा दादा, मला एक मिनिट बोलू द्या.
का देता तुम्ही?
मी नाव घेतलं नाही, मी नाव घेतलं नाही, त्यांनी उठल्यावर नाव घेतलंय.
राजीनामा देतो म्हणून धमक्या देतात.
मी बोलतोय अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलत नाही कोणाला मी.
मी तुम्हाला उत्तर सांगितलंय, बसा.
एक मिनिट, एक मिनिट, सिरियस ऐक दादा, एक मिनिट दादा.
यशवंतराव बसा.
दादा
तुम्ही असं ठरलं.
दादा, तोपर्यंत दादा तुम्ही इथं शब्द द्या, तोपर्यंत त्या ठिकाणी काम चालू होणार नाही म्हणून मला ते शब्द द्या तुम्ही सगळ्या समोर.
मला ते
या जिल्ह्याच्या वतीनं तुम्ही शब्द देता की तोपर्यंत तिथली कुठलीही कारवाई होणार नाही दादा. नाहीतर आम्ही या ठिकाणी दादा आमच्या आत्महत्या करण्याची वेळ आहे दादा या ठिकाणी. आम्ही एवढं सिरियस आहे. अहो, पंढरपूर तालुक्याला पालखी महामार्गावरचं गाव आमचं, आम्ही अनगरला जायचं आतमध्ये.
2 मिनिटं थांबा, तुम्हाला सोल्युशन बहुतेक नको आहे. बसा बसा.
हा हा दादा, चालतंय, तुम्ही फक्त शब्द द्या मला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.